वाणी ऐकत नाही. माझी मजा झाली अनावर वाचा छंद या नामाचा घेतला.
वाचा.
अखंड मुखातून भगवंताच्या नामाचे नाम साधना म्हणजे मुखी अमृताची वाणी. राजघराण्यात जन्म आहे, पण गोदड महाराजांनी सतरा वर्ष सातपुडा पर्वतावर तपश्चर्या केली, राजभोगाचा त्याग केला आणि फिकीर संपली म्हणून स्वतःला फकीर म्हणून घेतात आणि देहावर उदासून भजन केलं.
गोदड फकीरा उदास, गोदड फकीरा उदास, गोदड फकीरा उदास उदास, गोदड फकीरा उदास. अखंड राहत अखंड डोंगरी राहत.